राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये आरक्षणासंदर्भात एक वादग्रस्त विधान केलं की सगळं समान आल्यावर आम्ही आरक्षणाचा विचार करू म्हणून. खरं तर मला एक गोष्ट आठवली, 29 सप्टेंबर 1949 साली ज्यावेळेस घटना समितीचं शेवटचं अधिवेशन होतं आणि बाबासाहेब शेवटला बोलले होते आणि बाबासाहेब म्हणाले होते की आपण हा आरक्षणाचा मुद्दा आपल्या संविधानामध्ये घातलेला आहे आणि येत्या 25 ते 30 वर्षामध्ये आपण राजकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी आरक्षण या SC STना इतकं जोरदार दिलं पाहिजे की त्यामध्ये त्यांची सामाजिक आणि आर्थिक उन्नती झाली पाहिजे. आणि जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक उन्नती होत नाही, समानता येत नाही, तोपर्यंत लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही. आणि बाबासाहेब म्हणाले होते की पुढं जाऊन या 25-30 वर्षात जर आपण ह्या आरक्षणाचा भस्मासूर इथं खतम केलो नाही तर येत्या काळामध्ये प्रत्येकाला वाटेल की मला आरक्षण पाहिजे आणि त्यामुळं प्रत्येक देशातला प्रत्येक नागरिक आरक्षणासाठी भांडायला सुरुवात करेल. खरं तर राहुल गांधीचं बोलणंच किती हास्यास्पद आहे बघा. 1950 सालापासून ज्यावेळेस संविधान लागू झालं 26 जानेवारी 1950 सालापासून, तेव्हापासून जर आपण काँग्रेसची राजनीती बघितली तर गरिबांना कधी सुधरवायचं, SC STना सुधरवायचा कधीच अजेंडा नाही त्यांचा. कुणाला तरी उभा करायचं, कोर्टामध्ये जायचं आणि कोर्टामधून निकाल घ्यायचं. इंदिरा साहनीचं बघा 50%च्या याच्याबद्दल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दलितांच्या विरोधात सर्वात जास्त घटनादुरुस्त्या कोण केलेत तर काँग्रेसने केलेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, 2011 साली जे रिझर्वेशन इन प्रमोशन बिल आणलं गेलं, SC STच्या रिझर्वेशन इन प्रमोशन बिल खरं तर राज्यसभेमध्ये पास झालं आणि काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसने ते बिल लोकसभेमध्ये पाडलं आणि ते पेंडिंगला ठेवलं. आज तागायत ते पेंडिंग आहे. आपल्या कुठल्या आरक्षणाचा मुद्दा त्यांनी यशस्वी केला आहे बघा तुम्ही, एक लक्षात घ्या, 2,81,000 नोकऱ्या काँग्रेसच्या काळामध्ये SC STच्या जागा भरलेल्या नव्हत्या. ज्या जागा भरा लागल्या त्यामध्ये ह्या जागा मिळत नाहीत असं सांगून ओपनच्या जागा भरण्यात आल्या. 1% दलित समजला सुधारला, 1% फक्त.
SC आणि ST 1% सुधारला तर यांना वाटतंय की ह्या समाज अख्खा सुधारला. हे राहुल गांधीचं बोलणं हास्यास्पद आहे. राहुल गांधीला मी सांगू इच्छितो, बाबा, तुझ्या अगोदर तुझ्या बापाचं राज्य होतं, तुझ्या बापाने काय केलं नाही. त्याच्या अगोदर तुझ्या बापाच्या आईचं राज्य होतं इंदिरा गांधीचं, तिनं काय केले नाही. त्याच्या अगोदर तुझ्या बापाच्या आईच्या बापाचं म्हणजे जवाहरलाल नेहरूचं सरकार होतं, तुम्ही काहीही केलेलं नाही आहे. तुम्ही काँग्रेस जी सांगताय की आम्ही संविधान वाचवणार ना आरक्षण वाचवणार, हे हास्यास्पद गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जे संविधान घेऊन या लोकसभेची मतं मागून दलितांना, ओबीसींना आणि मुस्लिमांना फसवण्याचं काँग्रेसने पाप केलं आणि मतदान घेऊन 51 सीटवर 99 सीटवर गेले आणि गेल्यानंतर राहुल गांधीचं जे बोलणं आहे ते हास्यास्पद आहे आणि काँग्रेसचा जो दलित विरोधी चेहरा आहे तो समोर आला आहे, त्याचा बहुजन समाज पार्टी त्याला जाहीर निषेध करते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.